त्यांच्या भाषणातलं एवढंच आहे की त्यांनी सांगितलं की कुठलंही या ठिकाणी त्यांच्यावर आरोप न या ठिकाणी खोटे आरोप करण्यात आले आणि जे आरोप न्यायालयानं त्यांना निर्दोष करण्यात आलं, न्यायालयातून त्यांना ज्या व्यक्तीनं ती याचिका दाखल केली होती त्या एक व्यक्तीला 1 लाख रुपये दंड लावण्यात आला आहे आणि या ठिकाणी धनुभाऊंची या ठिकाणी निर्दोष त्यातून या ठिकाणी क्लीन चिट त्यांना कोर्टाने दिली आहे, सरकारने दिली नाही. तर कुठलाही काही नसताना फक्त टार्गेट करून त्यांना त्या मंत्रिपदावर राहता येऊ नये यासाठी या लोकांनी लांडग्यांनी एकत्र येऊन झडप घालण्याचा प्रयत्न केला आणि त्यांना नाहक त्रास देण्याचा प्रयत्न केला. पण शेवटी ईश्वराने आणि माननीय न्यायालयाने त्यांना क्लीन चिट दिली आणि धनुभाऊचा त्या प्रकरणाशी काही संबंध नाही. येणारे आणखी चांगले दिवस येणाऱ्या काळामध्ये येणारच आहेत, सर्व लोकांना ते माहीतच आहे.
मंचावर काही नेते दिसत नाहीत असं देखील ते म्हणाले. जे मागच्या दसरा मेळाव्याला होते ते नेते यावर्षी नव्हते.
काही कारणाने आले नसतील. प्रत्येक जण या दसऱ्यामुळे मेळाव्याशी जोडलेला आहे आणि आमच्या दसरा मेळाव्याशी जोडलेला असेल तरच त्याला येणाऱ्या निवडणुकांमध्ये गुलाल.